shirdi च्या साईबाबा मंदिराला दुसऱ्यांदा धमकीचा मेल आलाय. भगवंत मान या नावानं हा धमकीचा मेल आलेला आहे. साई संस्थानच्या अधिकृत मेल I डीवर हा मेल आलाय आणि त्यामुळे साई संस्थान आता अलर्ट मोडवर आलंय. साई मंदिर आणि आतील खोल्यांमध्ये चार नायट्रिक बॉम्ब ठेवून उडवून दे उडवून देण्याचा उल्लेख संबंधित मेलमध्ये असून साई संस्थानच्या वतीनं अधिक तपासणी सुरू आहे. shirdi पोलिसात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. तर खबरदारीचे सर्व उपाय केले जात असून मंदिर आणि परिसरात बी डी डी एस पथकाद्वारे वेळोवेळी तपासणी केली जाते. याआधी दोन मे रोजी असाच धमकी देणारा मेल आला होता. तीन महिन्यात दुसऱ्यांदा अशा प्रकारे धमकी देणारा मेल आल्यानं खोडसाळपणा देखील असू शकतो असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय.
भगवंत मन नामा नावाच्या व्यक्तीने काल साई साईबाबाच्या मंदिरामध्ये बॉम्ब ठेवलेला आहे. चार बॉम्ब ठेवलेले आहेत आणि ते एक वाजता ऍक्टिव्ह होतील अशा प्रकारे धमकीचा मेल त्यांनी केलेला होता. मेलमध्ये त्यांनी मंदिरामध्ये जे आहेत चार नायट्रिक बॉम्ब ईडी जे आहेत ते ठेवलेले आहेत आणि एक वाजता ते ऍक्टिव्ह होतील अशा प्रकारची धमकी जी आहे ती मेलमध्ये देण्यात आलेली होती.